नमस्कार, माझ्या यूट्यूबच्या लॉंग व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आजचा माझा व्हिडिओ आहे पैसा या विषयावर. पैसा का महत्त्वाचा आहे किंवा पैसा कधी महत्त्वाचा नाहीये आणि स्त्रीने घरात जरी बसलेली असेल तर तिने पैसा का कमवावा याबद्दल मला जेवढं माहिती आहे तेवढं मी सांगणार आहे. जुनी लोक म्हणतात फक्त पैसा पैसा करू नका, पैशाच्या मागे पळू नका, माणसं महत्वाची आहेत, माणुसकी महत्वाची आहे. हे तुम्हाला पटतंय का? मला पटतंय. हो, हे 100% खरं आहे. पण हे कधी? जेव्हा आपल्याकडे पैसा असतो तेव्हा माणसं जवळ येतात आणि त्यांना आपण माणुसकी दाखवू शकतो. पण जेव्हा आपल्याकडे पैसाच नसतो त्यावेळी माणसंही जवळ येत नाही, आपल्याला माणुसकी दाखवण्याचीही वेळ येत नाही, उलट आपल्यातले दोष लोकांना दिसतात. तुम्ही जर ऑब्झर्व केला असेल ना तर एक गोष्ट नीट म्हणजे लक्ष देऊन पहा की श्रीमंत लोकांनी केलेली लफडी हे पैशामुळे झाकून जातात आणि गरिबांनी न केलेलं लफडं पैशाअभावी उघड पडतं. म्हणून पैसा महत्वाचा आहे, माणुसकी माणूस महत्वाचा आहे, पण हे पैसे कमवल्यानंतर. पैसा आपल्याला स्वातंत्र्य देतो, आत्मविश्वास देतो आणि चार माणसात समाजात वावरण्यासाठी ताठ मानेने जगण्याचा एक औरा म्हणतात, इंग्लिशमध्ये त्याला औरा म्हणतात, असं तोही देतो. कारण कसं आहे, आपल्याकडे जर पैसा नसेल तर आपलं अख्खं घर हे चुकीचं असतं. हे कधीही तुम्ही अनुभवून पहा किंवा कित्येक लोकांनी अनुभवलंही असेल. आपल्याकडे जेव्हा पैसा नसतो त्यावेळी आपण चार माणसात आपली कुठलीही मतं मांडायला गेलो तर ती मतं 100% चुकीचीच असतात. कारण त्या मताच्या पाठोपाठ समोरच्याचं वाक्य असतं की तुला तुझंच कळत नाही तर तू या गोष्टीवर तुझं मत काय मांडणार. आणि श्रीमंत ज्याच्याकडे पैसा आहे त्याचं मत कसंही असो ते मत ग्राह्य धरलं जातं. त्यामुळे संकट, परिस्थिती आणि वेळ ही कधीच सांगून येत नाही. त्या परिस्थितीसाठी आपण नेहमी तयार राहायला पाहिजे. जे मला आत्ता ओळखतात म्हणजे गेली 1 ते 2 वर्ष, ते माझ्याकडे सहज पाहून म्हणतात की ही घराच्या बाहेर पण निघत नाही, हिच्यात कसा आत्मविश्वास असेल. पण मला जे पहिल्यापासून ओळखतात, जे माझे रिलेटिव्ह आहेत, ते मला कन्फर्म सांगू शकतात किंवा माझ्याबद्दल सांगू शकतात की ही 5 वाजता, पहाटे 5 वाजता ते संध्याकाळी 12 वाजेपर्यंत कंटिन्यू काम करू शकते. कारण मी ते सेट करून ठेवलेलं आहे किंवा ते दाखवून दिलेलं आहे. आणि मला तरी वाटतं की एक म्हणतात स्त्री जर तिच्यावर आली ना तर ती काही पण करू शकते. पण माझं एक घरात बसून राहण्याचं म्हणा किंवा त्याची कारणं खूप वेगळी आहेत, पण घरात बसणं याचा अर्थ इन्कम न कमवणं असा अजिबात होत नाही.
खूप सोशल मीडियाचे इतके प्लॅटफॉर्म आहेत की तुम्ही सोशल मीडियामधून खूप कमवू शकता, जे मी कमवते, घरात बसून मी कमवते. मी ह्याच्यानंतर हेच स्किल शिकते किंवा मी ह्याची माहिती घेते. मी ह्याच्या बाबतीत पण एक लॉंग व्हिडिओ बनवणार आहे की घरात सोशल मीडियामधून कसे पैसे कमवायचे. खूप काही सोर्सेस आहेत जिथे तुम्ही चेहरा न दाखवताही पैसे कमवू शकता. तुमच्याकडे मेहंदी आर्ट असू शकतं, शिलाई काम आहे, खूप खूप आर्ट्स आहेत की ज्याला तुम्ही फक्त त्याचे व्हिडिओ बनवून टाकू शकता, त्यानुसार तुम्ही बिझनेस वाढवू शकता. खूप जण सोप बनवतायत आता. खूप छोटे छोटे इतके छान छान उद्योग आहेत की ज्याच्यामुळे तुम्ही कस्टमर बेस वाढवून तुम्ही पैसे कमवू शकता. पण हे जे लोक म्हणतात ना पैसा महत्वाचा नाहीये, माणूस महत्वाचा आहे, हे माझ्या मते 100% बरोबर असलं तरी ते त्या काळापुरतं मर्यादित होतं. पहिल्या काळामध्ये पैसा महत्वाचा नव्हता. एकाला अडचण आली की सगळे धावून येत होते. आणि आताचा काळ असा आहे की एकाला अडचण आली की सगळे गॉसिप करायला मोकळे होतात. ह्याचा अनुभव तुम्हालाही असेल, तुमचा अनुभव तुम्ही शेअरही करू शकता. पण स्पेशल बायकांसाठी प्लस माझ्या आजपर्यंतच्या प्रवासाची गोष्ट ही खूप मोठी आहे, खूप मोठी म्हणजे अगदी धक्का बसणारी आहे. पण मी हे एक ना एक दिवस एपिसोड थ्रू म्हणा किंवा यूट्यूब थ्रू म्हणा किंवा मी कुठेतरी कुठल्या तरी प्लॅटफॉर्मवर माझी स्वतःची लग्नाची किंवा आजपर्यंतच्या प्रवासाची प्रत्येक एक ना एक गोष्ट शेअर करणार आहे, जेणेकरून माझ्यासारख्या ज्या महिला आहेत, मी हिंमत केली म्हणून इथपर्यंत आले. माझ्या जागेवर जर दुसरी असती तर कदाचित ती फोटोमध्ये असती. मग त्या फोटोमध्ये न जाण्यासाठी, इतर महिलांना इन्स्पायर करण्यासाठी मी माझी कहाणी नक्कीच जगाला सांगणार आहे. सांगणार का आहे की मी माझ्या काय म्हणतात त्याला हिमतीवर म्हणा किंवा मी चुकीची नसल्यामुळे मी ती गोष्ट करून दाखवली आहे. आणि आपण जर चुकीचं नसो किंवा नसतोच चुकीचं, तर आपल्याला जगाला कुणालाही घाबरायची गरज नाही. आपण बरोबर आहोत, आपण कुणाचंही पाप केलेलं नाहीये किंवा कुणाच्याही गोष्टी हिसकावून घेतलेल्या नाहीयेत किंवा आपलंच कोणीतरी घेऊन सुद्धा आपण चोर असल्यासारखं वागतोय. हे जगण्यात काय अर्थ आहे? एकच जन्म दिलाय देवाने म्हटल्यावर आपल्याला ते एका जन्मात सगळं सिद्ध करणं गरजेचं आहे. आणि आपण मेल्यानंतर आपल्या मागे जर आपल्याला कोणी चांगलं म्हटलं तर त्यात मजा काय? आपला तर एक जन्म आहे, जीव आहे, तो तर जाणारच आहे ना. त्यामुळे पैसा कमवायचा आहे, सन्मान मिळवायचा आहे, स्वातंत्र्य पाहिजे, पण माणुसकी माणसं हे नंतर. पहिले आपल्याला एक रुपया का असेना पण आपल्याला तो कमवता आला पाहिजे, तो ठेवता आला पाहिजे. जर तुम्हाला कमवायची गरज नसेल, खूप काही बक्कळ असेल तर ते जपून वापरताही आलं पाहिजे, तेही तितकंच महत्वाचं आहे. पुढचा व्हिडिओ मी नक्कीच लवकर बनवेल की इन्कम किंवा घरातून बसून पैसे कसे कमवायचे. हा व्हिडिओ कसा वाटला, तुमच्याही आयुष्यात अशी कधी परिस्थिती आली होती का, मला कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.